Jaliz akala atak. Jaliz payjet, akala atak. Jaliz payjet.

स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निघून हत्या झाली आणि त्याच्या निषेधार्थ चेंजपूर ग्रामस्थ व सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र यांच्या वतीनं संक म्हणजे आम आदर्श संघर्षोद्धा म्हणून दादा जारंग पाटील सुरेश अण्णा व संदीप भैया क्षीरसागर <sans> यांची जी विटंबना म्हणजे फोटो विटंबना झाली त्याच्या निषेधार्थ चेंजपूर ग्रामस्थेने आम्ही अद्भूत केला आहे आणि आमची एकच मागणी आहे की बाबा यांना संतोष देशमुखांच्या देश्च कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे त्यांचा जो दबाव टाकला जातो आहे त्या त्याच्यात कुठेतरी म्हणजे उलगडा झाला पाहिजे आणि त्यांच्या इथून पुढं जे म्हणजे दिला नाही पाहिजे का आर आरोपीला कुठलाही जात म्हणजे नसते म्हणून आपले जे दुसरे म्हणजे फक्त ते समाजकंडक आहेत त्यांना ते सपोर्ट करतायत त्यामुळे तो असा सपोर्ट झाला नाही पाहिजे आरोपी जीवनात तरी